एखाद्याच्या शेतात सोने चांदीचा खजिना सापडला तर काय करायचं? तर जेव्हा असं शेतात खोदकाम करताना जर खजिना सापडला तर ज्याच्या मालकीचं ते शेत आहे किंवा ज्याच्या मालकीची ती जागा आहे त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे. समजा त्या माणसाने, त्या मालकाने जर कळवलं नाही तर जेव्हा तिथं आजूबाजूला ज्यांना माहीत असतं की ह्यांच्या शेतात खजिना सापडला आहे, त्यांनी पोलीसला कळवलं पाहिजे. मग पोलीस तिथल्या स्थानिक सरकारला किंवा गव्हर्मेंटच्या लोकांना कळवतं. ते स्थानिक सरकारचे लोक आणि पोलीस असे तिथं त्या जागेवर येतात आणि तो खजिना जप्त करतात. आता जप्त केलेला खजिना असतो तो सरकार जमा होतो आणि सरकार जमा झाल्यानंतर आर्किओलॉजी डिपार्टमेंट जे असतं भारत सरकारचं, त्यांना ते कळवलं जातं. त्याच्यावर तो सर्वे करतात की किती जुनी आहे ती नाणी किंवा जे सापडले दागदागिने, त्याच्यावर त्यांचा सर्वे केला जातो. आणि तो जो आहे खजिना, तर ज्याला सापडलं त्याला वाटत असेल ना मनात की मला यातलं काही मिळावं, तर सरकार त्याच्यावर ठरवतं की याला याच्यातलं, यांनी स्वतःहून हे कळवलं आहे तर याला ह्याच्यातलं पाच टक्के, दहा टक्के, किती काहीतरी प्रॉफिट त्याला द्यायला पाहिजे. म्हणून मग ते सरकार ठरवतं की त्या सापडलेल्या मालकाला किती पैसे द्यायचे. तर जर याच्यामध्ये कोणी लपवलं की हा खजिना याने लपवून स्वतःच्या घरात ठेवला तर आणि नंतर जर सरकारला सप समजलं तर कायद्यानुसार त्याच्यावर कायदेशीर ॲक्शन घेतले जाते किंवा त्याला शिक्षा पण आहे.